जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अति दुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील नर्मदा काठावरील सावऱ्या गावातील वनक्षेत्रामध्ये खैर जातीच्या रोपांची लागवड केल्याचे केवळ बोर्ड असून, या परिसरात एकही खैरचे रोप उगवलेले आढळून न आल्याने, या ठिकाणी वन विभागाने केलेला लाखो रुपयांचा निधी वाया गेल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील नर्मदा काठावरील सावऱ्या येथे नंदुरबार वनविभागाकडून भवकाअंतर्गत बिलगाव (प्रा) वनक्षेत्रात परिमंडळ भूषा येथील सावऱ्या नियत क्षेत्रात असलेल्या सावऱ्या गावात 43 क्रमांकाच्या कंपार्टमेंटमध्ये सन 2022 ते 23 साली 10 हेक्टर क्षेत्रामध्ये खैर लागवड करण्यात आली असून, या क्षेत्रात एकही खैर वृक्षाचे संवर्धन झाले नसल्याचे विदारक चित्र असून, या ठिकाणी वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनासाठी करण्यात आलेला लाखो रुपयांच्या शासकीय निधी वाया गेल्याचे चित्र समोर आले आहे. वन विभागाकडून सातपुड्यातील दुर्गमती दुर्गम भागात वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला जात असताना, वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ही स्थिती निर्माण झाल्याचे दिसत असून, शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा खर्च वाया जात असल्याने, या गंभीर प्रश्नाकडे वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. सद्यस्थितीत पर्यावरणाच्या वाढत्या असंतुलनामुळे सातपुड्यातील वातावरण वर्षानुवर्षे ढासळत असून, भविष्यात होणाऱ्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी सातपुड्यातील वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाकडे लक्ष देण्याची गरज या निमित्ताने क्रमप्राप्त आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.